ढोल पथक ही महाराष्ट्राची वैभवशाली परंपरा जपण्यासाठी सिन्नर नगर परिषदेचे माजी नगरसेवक सोमनाथ पावसे व त्यांच्या पत्नी समाजसेविका मेघा पावसे यांच्या पुढाकारातून नवीन पिढीने या संस्कृतीचे जतन करावे यासाठी सिन्नरमधील प्रख्यात असलेले शंभू अवतार सांस्कृतिक ढोल ताशा पथक विनामूल्य सराव शिबिराचे आयोजन करण्यात आले असून त्याचा भव्य शुभारंभ शनिवार दिनांक 13 जानेवारीपासून करण्यात आला. हिंदू संस्कृती दिवसेंदिवस कमी होत असल्याने सिन्नरमध्ये माजी नगरसेवक सोमनाथ पावसे व त्यांच्या पत्नी मेघा पावसे यांच्या पुढाकारातून तसेच सिन्नरमधील प्रख्यात असलेले शंभू अवतार सांस्कृतिक ढोल ताशा पथक यांच्या आयोजनातून सिन्नर शरदवाडी रोड लगत असलेल्या उपनगरातील ढोल ताशा वादक प्रेमींना बंधू भगिनींसाठी विनामूल्य सराव शिबिर आयोजित करण्यात आले होते. हे शिबिर शिवजयंती व गुढीपाडवापर्यंत आठवड्यातील 2 ते 3 दिवस सायंकाळी 5:30 ते 8:30 वाजेपर्यंत सुरू राहील. या शिबिराचा शुभारंभ शनिवार दिनांक 13 जानेवारी रोजी माजी नगरसेवक सोमनाथ पावसे व शंभू अवतार सांस्कृतिक ढोल ताशा पथक ग्रुप तसेच उपनगरातील नागरिक यांच्या उपस्थितीत करण्यात आला. यामध्ये पहिल्याच दिवशी शुभारंभाच्या वेळी 30 ते 35 वादकांनी सहभाग घेतला. तसेच नवरात्री उत्सवाच्या निमित्ताने शंभू अवतार सांस्कृतिक ढोलताशा पथक ग्रुप यांनी माजी नगरसेवक सोमनाथ पावसे यांच्या पुढाकारातून झालेल्या नवरात्र उत्सवात महाआरतीत खूप सुंदर ढोलताशा वाद्य कार्यक्रम केल्याने उपनगरातील बंधू भगिनी यांनी माजी नगरसेवक सोमनाथ पावसे यांच्याकडे ढोलताशा वादक शिकण्यासाठी उपनगरातील नागरिक यांनी मागणी केली होती, ती आज खऱ्या अर्थाने पूर्ण होत आहे. या कार्यक्रमासाठी पथक प्रमुख शुभम जाधव, वैभव जाधव, उपपथक प्रमुख आकाश करपे, ध्वजप्रमुख गौरव बोरसे, ताशा प्रमुख सर्वेश सोनवणे, वादक सुमित जाधव, यश लोहार, धनंजय धातरंगे, आकाश पवार, महिला पथक प्रमुख सुचित्रा सोनवणे व इतर वादक यांनी या कार्यक्रमासाठी मेहनत घेतली. SCN न्यूजसाठी ऋषिकेश घोलपसह सचिन सोनवणे.
महाराज गणपती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टवदान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शस्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज गुणवंत तणवंत श्रीमंत श्री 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 राजा शिवछत्रपती शिवाजी महाराज की, राजा शिवछत्रपती शिवाजी महाराज की। धर्मशास्त्र पंडित ज्ञान गोविंद सर्जा रण धुरंधर छत्रपती संभाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की। ओम नमो पार्वते पते. हर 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 जय भवानी, जय भवानी. रक्ता रक्तात भिनलाय काय, तुमचं आमचं नातं काय?
जय शिवराय. नमस्कार, मी गौरव बोरसे, शंभू अवतार सांस्कृतिक वाद्यपथक ध्वजप्रमुख. तर आज आपल्या सिन्नर नगरीत आपल्या उपनगरांमध्ये म्हणजे जसं संजीवनी नगर झालं, इथे आपली आमच्या शंभू अवतार वाद्यपथकाची सराव शुभारंभ आणि वाद्यपूजन सोहळा आज पार पडला. तर आपल्या नगरातील आदरणीय माजी नगरसेवक सोमनाथजी पावशे साहेब यांनी आम्हाला मोलाचे सहकार्य केलं. त्यांनी आम्हाला सरावासाठी इथे जागा मिळवून दिली, त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आमचं शंभू अवतार वाद्यपथक त्यांचा आभारी आहे. आणि सरावाला सुरुवात झालेली आहे. शिवजयंतीची तयारी जोराने चालू आहे. तर इथल्या नगरातील सर्व महिला वर्ग असेल, विद्यार्थी सर्व असतील, त्यांनी इथे सरावासाठी रोज संध्याकाळी 6 ते 8 2 तास आपला सराव असणार आहे, तर सगळ्यांनी यायचं आहे. आणि महत्त्वाचं सांगायचं म्हणजे हे आपला सराव हा कमीत कमी 18 फेब्रुवारी म्हणजे साधारणतः 1.5 महिना हा सराव चालणार आहे. तरी सर्वांना विनंती आहे की प्रत्येकाने वेळ काढायचा आहे, कारण आपली संस्कृती, परंपरा, शिस्त ह्या गोष्टी आपल्याला खूप महत्त्वाच्या आहेत आणि त्या जोपासण्यासाठीच आपलं प्रत्येक तालुक्यातलं वाद्यपथक, जिल्ह्यातलं, आपल्या महाराष्ट्रातलं ते पुढे नेण्याचा प्रयत्न करत आहे. तर त्यासाठी तुमचा वेळ काढून तुम्ही सरावासाठी यायचं आहे. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव सुचित्रा सोनवणे, महिला पथक प्रमुख यांच्या वतीने मी बोलते आहे. आपल्या महाराजांची जयंती येते, त्यानिमित्ताने आपला सराव शुभारंभ संजीवनी नगर येथे आजपासून चालू करण्यात आलेला आहे. सराव शुभारंभ हा येत्या 18 फेब्रुवारीपर्यंत चालू असणार आहे आणि सर्व इच्छुक मुलींनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावं ही माझी विनंती.